नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. किनारे सरकत आहे या आंबेडकरी गझल संग्रहाचा भव्य प्रकाशन सोहळा अमरावतीत संपन्न होणार. प्राध्यापक सतेश्वर मोरे स्मृती प्रतिष्ठान व डिऑन पब्लिशिंग हाऊस, नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने किनारे सरकत आहे या आंबेडकरी गझल संग्रहाचे प्रकाशन सोहळा दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवारी दुपारी दोन वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, भीमटेकडी परिसर, अमरावती येथे आयोजित करण्यात आला आहे. गझलकार NandakishorDamodare नंदा यांनी लिहिलेल्या या संग्रहात सामाजिक वास्तव, तळागाळातील वेदना आणि परिवर्तनाची आंबेडकरी प्रेरणा उमटलेली आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्राध्यापक संजय गरडे असून प्रमुख अतिथी म्हणून अरुण विघ्ने, डॉक्टर मनोज सोनवणे यांची उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमाचे संचालन रोशन गजभिये करणार आहेत. दुपारी दोन वाजता आंबेडकरी गझल प्रज्ञा या विशेष सत्रात गुलाब मेश्राम, विनोद बागडे, अनिल अगम, देवीलाल रौराळे, प्रवीण कांबळे, अमृता मनोहर, रत्ना मनवरे, सुनीता मेश्राम हे प्रतिभावान गझलकार सहभागी होणार आहेत. सायंकाळी पाच वाजता संग्रहाचे औपचारिक प्रकाशन होणार असून अध्यक्षस्थानी सुदाम सोनुले, ज्येष्ठ आंबेडकरी गझलकार असतील. प्रकाशन प्राध्यापक डॉक्टर अशोक वाळवेकर यांच्या हस्ते होणार असून प्रमोद वाळके, युगंधर आणि प्रशांत वंझारे यांचे भाष्य लाभणार आहे. या कार्यक्रमात अखिल भारतीय AmbedkariSahitya व संस्कृती संवर्धन महामंडळ, संबोधी, गाथा प्रकाशन, वज्जी संदेश, शब्दास्त्र मंच, राईट वे फाउंडेशन, शिल्पकार फाउंडेशन यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. ही एक प्रभावी, प्रेरणादायी आणि ऐतिहासिक साहित्यिक भेट ठरणार आहे.